सर, नेमकं काय पत्र आपण देवेंद्रजींना दिलेलं आहे, काय सांगा?
नाही, असं आहे की मला काही दिवसापूर्वी कळलं, मी मिऱ्याचा रहिवासी आहे, भूमिपुत्र आहे. आमचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत हे सुद्धा मिऱ्याचे भूमिपुत्र आहेत. आमच्या गावातील कार्यकर्त्यांनी काही भूसंपादनच्या नोटिसा MIDCकडून आल्यात अशी माहिती दिली आणि त्यामुळे नंतर मला असं कळलं की काहीतरी महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाच्या मार्फत, म्हणजे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंतांच्या माध्यमातून काहीतरी मिऱ्याचा फार मोठा विकास होणार आहे. परंतु मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय शिपयार्डची कंपनी आमची देशोधडीला गेली, त्याचं भंगार विकलं गेलं, 4000 कामगार देशोधडीला गेले. तो कारखाना उभा राहण्याकरता आपण प्रयत्न केले आहेत. आणि आज जर काही बंदर विकास किंवा काय पर्यटन विकास करत असेल त्याच्याकरता आम्ही ग्रामस्थ समर्थ आहोत. जो कोण उद्योजक, जो इन्व्हेस्टर कोण येणार असेल त्याच्याशी आम्ही बसू, निगोशिएशन करू आणि जागा देऊ, आमचा विकास आम्ही करू. आणि आज MIDCनं जे काही भूसंपादन स्टरलाईटला केलं आहे, जयगडला त्या वाटदला केलं आहे, त्या त्या ठिकाणी उद्योग उभे केले पाहिजेत असं मला वाटतं. आणि जर बंदर विकासच त्यांना करायचा असेल मिऱ्याच्या दृष्टीनं तर मला असं वाटतं ते टेक्निकली फिजिबल नाही आहे, कारण दक्षिणचे वारे येतात आणि ज्या ठिकाणी दक्षिणचा वारा असतो त्या ठिकाणी ते बंदर बारमाही कधी होत नाही. आणि म्हणून भगवती बंदर ज्या ठिकाणी करायचं आपण त्यावेळेला म्हटलं 1970 सालामध्ये, तेव्हासुद्धा 2500 मीटरची ब्रेक वॉटर वॉल, त्यातली 1200 मीटरच झाली. आज त्या ठिकाणी नर्मदा सिमेंटची किंवा आता L&Tची क्लिंकर जेट्टी त्या ठिकाणी आहे. ते बंदर विकसित खरं होऊ शकतं, कारण मूळ नियोजनामध्ये मिरकरवाडा बंदर नव्हतं, मूळ नियोजनात भगवती बंदरच होतं आणि नंतर मग त्याच्या शेजारी मिरकरवाडा बंदर आलं. पण हा जरी भाग सोडला, आपल्या रत्नागिरीचा विकास झाला पाहिजे, औद्योगिक झाला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला, ही आमची भूमिका आहे. मोदी सरकारचा अजेंडा आहे किंवा एकनाथ शिंदे साहेबांचा अजेंडा आहे, देवेंद्रजीचा अजेंडा आहे, त्यामुळे आमचा काही विरोध नाही. पण ह्यातला हेतू उदय सामंत साहेबांचा काही चांगला आहे असं मला वाटत नाही, कारण त्या गावातला आम्ही आहे. 2019ला आम्ही मतदान त्यांना केलंय, त्यामुळं सहयोगी पक्ष, मित्र पक्ष, सरकार म्हणून एकत्र बसून हे सगळं करण्यापूर्वी चर्चा करणं मला वाटतं हे नीट योग्य ठरलं असं मला वाटतं. आणि त्यामुळं हे असे काही प्रयत्न त्यांनी करायचं मला वाटत नाही. म्हणून देवेंद्रजी आमचे नेते पत्र लिहिलंय की साहेब या संदर्भात आमची बैठक लावा, आम्हाला नेमकं काय आहे ते समजून सांगा आणि विकास जर करायचा असेल त्याच्याकरता आम्ही प्रोॲक्टिव्हली प्रयत्नच करतोय, अशा संदर्भातलं मी देवेंद्रजींना पत्र दिलेलं आहे.
या मिऱ्या गावामध्ये पर्यटनावर आधारित प्रकल्प असतील असं पालकमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय, पण परंतु या प्रकल्पाला मिऱ्यावासियांचा विरोध असणार आहे का?
नाही, मुद्दा असा आहे की जेव्हा जेव्हा उदय सामंत लोकप्रिय आमदार म्हणून 4 वेळा झाले, त्या रिफायनरीला विरोध, नंतर समर्थन, असे सगळे वेळ त्या ठिकाणी वाटदला विरोध, मग वाटदला समर्थन, त्यामुळे ह्यांचे हेतू किती शुद्ध आहेत त्याच्याबद्दल मी साशंक आहे.
मी स्पष्टपणानं बोलतोय. आणि आज सरकार महायुतीचं आहे. लोक मला गावातले विचारतायत की अरे भाजपचं सरकार असताना हे परस्पर नोटिसा कशा येतात? ग्रामपंचायत म्हणून आपण चर्चा केली पाहिजे, बसलं पाहिजे, पर्यटन आम्हाला पाहिजेच आहे. त्या तिथं सागरी महामार्ग होतोय, पर्यटन खूप विकसित होणार आहे. त्याच्याकरता MIDCचं ॲक्विशन कशा करता? जे काय 4 पट 5 पट पैसे निगोसिएशन करू, आम्ही जनतेशी बसू, आमचे जे जमीन मालक आहेत मुंबईपासून मिऱ्यापर्यंत त्यांच्याशी बसून चर्चा करू. जंगल सफारी चांगली त्या ठिकाणी होऊ शकते, पर्यटन चांगलं विकसित होतं, हॉटेल्स चांगल्या प्रकारचे होऊ शकतात. त्याच्याकरता ॲक्विजिशनची काय आवश्यकता आहे? मला असं वाटतं हा बागुलबुवा आहे, मिऱ्याचे लोक आपल्या पायाशी यावेत, मग आम्ही ॲक्विजिशन रद्द करू, अशा प्रकारचं काम चाललंय. हेच वाटतमध्ये घडलंय. वाटतमध्ये सुद्धा ॲक्विजिशन करायचं जर होतं, नोटिसा गेल्या होत्या, तर अजूनपर्यंत का थांबला? 2 वर्षात हे उद्योगमंत्री आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या संदर्भात काही नाही काहीतरी गडबड आहे. आणि म्हणून आमच्या नेत्यांना, मी भारतीय जनता पार्टीचा आहे, त्यामुळे आमच्या नेत्यांकडेच आम्ही आमचा न्याय मागणार, ही माझी भूमिका आहे.